नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. वरखेडी येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी मरी मातेची यात्रा मोठ्या उत्साहात तगतराव गावातून काढून मिरवणूक काढण्यात आली. तसेच संध्याकाळची लोकनाट्याची हजेरी लावून रात्री लोकनाट्याचे आयोजन केले जाते. या मरी मातेच्या यात्रेसाठी संसार उपयोगी दुकाने, खेळणी, मिठाई दुकाने, पाळणे आदी करमणुकीचे साधन यात्रेत पाहायला मिळतात. मरी मातेची यात्रा उत्सव अनेक वर्षापासून परंपरा सुरूच आहे. यापुढेही यात्रा सुरूच राहील असं देवराम माळी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. या यात्रेचे आयोजन संजय आहिरे, नगरसेवक व मित्र परिवार यांनी आयोजित केले होते. यावेळी संजय आहिरे, राजेंद्र ठाकरे, रवींद्र सोनवणे, नंदू ठाकरे, देवीदास ठाकरे तसेच वरखेडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून आयमरी मातेची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये भरत असते. या यात्रेत पंचक्रोशीमधून अनेक भाविक यात्रेचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि म्हणून विशेष महत्त्व ह्या यात्रेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अनेक व्यावसायिक दुकानं थाटत असतात, याच्यातनं हजारो लाखोची उलाढाल या ठिकाणी होत असते आणि म्हणून दिवसेंदिवस या यात्रेचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. आणि म्हणून आम्ही सर्व गावातील सर्व जाती धर्माचे लोक, सर्व जाती पंथाचे पक्षविरहित या ठिकाणी यात्रेमध्ये हिरिरीने भाग घेत असतो आणि मोठ्या उत्साहाने जल्लोषात ही यात्रा साजरा करीत असतो. याच्याही पुढं आम्ही मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषात या यात्रेचं स्वरूप कसं मोठं होईल ह्या दिशेने आमचं वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून आयमरी मातेच्या कृपेने दिवसेंदिवस ही यात्रा मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. याच्यामध्ये सर्व गावातील ग्रामस्थांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. एवढंच मी आजच्या या प्रसंगी सांगतो.
नाव.